चला आज आपण करूया शेंगदाण्याची चटणी. ही चटणी आपण प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकतो. ही चटणी जवळजवळ तीस तीस दिवस तरी टिकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही आपली कढई गरम झालेली आहे. पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊया. चांगले कुरकुरीत भाजायचे. शेंगदाणे चांगले खरपूस होतपर्यंत आपण भाजून घेऊया. तिला एकसारखे हलवत राहायचं. अशा प्रकारे आपले शेंगदाणे भाजून झालेले, मी त्याचे साल काढून घेतलेले. आता आपण जिरे, लसूण आणि मिरची हे तेलामध्ये फ्राय करून घेऊ, भाजून घेऊया. दोन चमचे तेल टाकले, ते आता चांगलं गरम होऊन देऊ. तेल आपलं आता चांगलं गरम झालंय. आता आपण पहिले जिरे टाकूया. हम्म एक चमचा जिरा आहे. चांगलं तडतड करून देऊ, लाल होऊन देऊ. मग लसूण टाकूया. लसूण चांगला लाल होऊन देऊया. लसूण आपला लाल झालाय. आता मिरची टाकूया. मिरची पण चांगली लाल होऊन देऊया. मिरची फ्राय झाली. आता त्यात थोडं आपण मीठ टाकूया, म्हणजे मिरचीला पण मीठ लागेल. आता आपलं हे तयार झाले. आपण एका ताटात काढून घेऊ आणि थंड होऊन देऊ, मग वाटण करूया. आता आपलं हे थंड झालेलं आहे. आता आपण मिरची लसूण हे वाटून घेऊ पहिलं, नंतर शेंगदाण्याचं शेंगदाणे वाटू त्यात. पहिले अशा प्रकारे वाटून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात शेंगदाणे ॲड करायचे. मग ते जाडसर वाटायचे, बारीक वाटायचे, जाडसर वाटायचे, भुगा नाही करायचा पावडर. अशा प्रकारे आपण वाटून घेतलं. आता याला फ्राय. मी तोच पॅन यूज यूज केलेला आहे ज्याच्यात आपण मिरची भाजली ना, तोच पॅन यूज केला आहे. आता आपण तेल टाकूया. तेल चार चमचे टाकले. चटणी जास्त आहे ना म्हणून. आता आपण ही चटणी टाकूया त्यात. अशा प्रकारे आपण सर्व कूट टाकलेला आहे. आता एक जीव करू. त्यात पहिलं मीठ टाकूया. मीठ आपल्या अंदाजानुसार टाका. आता आपण सर्व एकजीव करूया आणि बारीक एकदम मंद आचेवर आपण ठेवूया लालसर होतपर्यंत. मध्ये मध्ये येऊन आपण हलवायचं.
मध्ये मध्ये चटणी आपण हलवत राहायची लालसर होतपर्यंत. अशी आपली चटणी खरपूस भाजून झाली, फ्राय केली मस्त, कशी लाल झाली. ही चवदार चटणी आपली मस्त. अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. ही तोंडी लावायला बी छान लागते आणि प्रवासात बी घेऊन जाऊ शकतो. तीस तीस दिवस टिकते ही चांगली. Thank you.